आमचे कर्तव्य खूप फार चांगले पार पार पाडतो मंडळी. शेतकरी उठा, सकाळ झाली, गोधड्यातून उठा, कामाला लागा. दात बीत घासू नका, डायरेक्ट कामालाच लागा. हे की नाही? काम करसाल तर पोट भरसाल, नाही तर उपाशी मरसाल. या लवकर लाईव्हला. खालती या. सर्वांचा दिवस आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा जावो. गुड मॉर्निंग. बघू शकता, सूर्यदादाने आणि आपल्या गव्हाला पाणी सुजू तिथपर्यंत राहिले. कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे? या मंडळी लावला, लाईव्हला या, या लाईव्हला. फुल पाणी देणं चालू आहे, फुल. हाफ नाही, फुल पाणी देणं चालू आहे, फुल. नाही. दात घास, दात. तुम्ही म्हणसाल दात कशाने घासायचे? बघ, मस्त लिंबाची काडी घ्यायची आता याच्यातून आणि ब्रश बनवायचा. देशी ब्रश बनाव.
लिंबाची काडी तोडली, आता मस्त दात घासायचं. घरी जाऊन तोंड धुवायचं. मोटर लावायची का मोटर? स्वागत आहे. गुड मॉर्निंग, जय भीम. लाईक नंबर 2, धन्यवाद, धन्यवाद. दोन गव्हाला पाणी देणं चालू आहे. बाय दादा, जरा कामात आहे. हो, माझ्यासारखेच. बघू शकता. यहाँ तक तो आ गया.
इतना ही बचा है थोड़ा. एकदम नीचे तक आ गया पानी. पर ये देखो दोस्तों, कोथिंबीर, हरभरे में कोथिंबीर डाला है. स्वागत है नई लाइव में. जय भीम राष्ट्रपाल दादा, स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. आज सकाळी लवकर गहू भिजवायचं. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. बघू शकता सुंदर सकाळ, शुभ सकाळ. सगळ्यांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, सुखाचा जाऊ, काम चांगलं हो सगळ्यांचं. बघू शकता. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चहा पाणी नाही झाला दादा, ब्रश करत आहे, बघू शकता. पाणी ब्रश करत आहे. चहा पाणी आता लाईट जाती, 8 वाजता लाईट जाती, मग तेव्हा घरी जाऊन चहा पाणी करायचं, डायरेक्ट आंघोळ बिंघोळ, डायरेक्ट जेवणाचं.
पर्याय नाही आणि पर्याय नाही आणि पोट आहे, पोटाला पर्याय नाही. पोट आहे, पोटाला पर्याय नाही. बाकी सगळ्यांना पर्याय आहे, पण बाकी सगळ्यांना पर्याय आहे, पण पोटाला पर्याय नाही. ठीक आहे नाही? भाकर खाल्ली तरच पोट भरल, ते नाही. तसंच हाय मंडळी, तर आपल्याला बदलायचं पाईप, पाईप. पुढच्या फट्टीत लावून देऊ. पुढच्या फट्टीत लावून देऊ आता. काम केल्याशिवाय पर्याय नाही. हो, 2 मिनटं मी पाईप लावतो, तुम्ही लाईव्ह राहा. काम केल्याशिवाय पर्याय नाही. काम केलं, तुम्ही लाईव्ह राहा. काम केल्याशिवाय पर्याय नाही. काम केलं तर पोट भरत.
पडला ना कुठेतरी तर डायरेक्ट चप्पलच काढून टाकली. एवढ्या वेळ वाचवलं नाही. आता आता पाण्यात, कारण का ही भिजलेल्या फट्टीत पाणी चाललंय ते आपल्याला. उलटी मोटर केली, नाहीतरी पाणी खूप फास्ट मारते मोटर. मला सुधरू येत नाही मग काय. ही भिजलेल्या फट्टीत काय काय कामाचं. अरे हे मस्त चाललंय भिजत. हे खालतून मुरत गेलं की बरं वाटतंय. झालं, फट्टीत लावून दिलं, काम मोकळं. ती भिजवली पलीकडची ही, ही आणि ही. आता इकडून तिकडे न्यायचं आहे, आता पलीकडे तिच्यात लावायचं आहे. लाईट जाती 8 वाजता. काम एवढ्या थंडीमध्ये कोणी पाय घालत नाही थंड्या पाण्यात, बघू शकता. पण विहिरीचं पाणी सकाळी गरम राहते मंडळी, बघू शकता ना. आता सूर्य निघाला पूर्ण. राष्ट्रपाल दादा आहात का गेले तुम्ही लाईव्हवरनं? 7 वाजले तर 7:30 झाले तर म्हणजे अर्धा तास झाला. अर्धा तास पूर्वी झाडाच्या पाठीमागं लालसर सूर्य होता मंडळी. ते समोरचे झाडं दिसत आहेत ना, त्याच्या पाठीमागे सूर्य उगत होता तेव्हा लालसर रंगाचा होता तेव्हा 7 वाजता, म्हणजे अर्धा तास झाला, एवढा टाइम लागला एवढं वरती यायला.
टाइम लय फास्ट चाललाय आता. सर्वांचं स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. चला बाय मंडळी, भेटू आता उद्याच्या लाईव्हमध्ये.